नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी मोठी खुशखबर. शेतमालाचे हमी भाव जाहीर करण्यात आलेले आहेत. 2024-25 खरीप हंगामासाठी किमती सुद्धा वाढलेल्या आहेत. यामध्ये कोणत्या पिकासाठी किती रुपयांचा हमी भाव दिला जाणार आहे, केंद्र सरकारच्या माध्यमातून जी नवीन मंत्रिमंडळ बैठक पार पाडली गेली यामध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. पूर्ण डिटेल्स आपण या ठिकाणी समजून घेऊया. कोणत्या पिकासाठी किती रुपयांचा हमी भाव या ठिकाणी प्रति क्विंटलसाठी चालू वर्षामध्ये दिला जाणार आहे याविषयी पूर्ण डिटेल्स समजून घेऊया. धान या पिकासाठी जो चालू वर्षामध्ये दिला जाणारा प्रति क्विंटलसाठी रेट असणार आहे 2300 रुपयांचा प्रति क्विंटल भाव वाढ करण्यात आलेला आहे. 24-25 साठी 2014-15 मध्ये जो रेट होता प्रति क्विंटलचा 1360 रुपये म्हणजेच 69% वाढ करण्यात आलेला आहे. आता त्यानंतर यामध्ये जो पुढचा पीक आहे म्हणजेच कापूस, कापूस मध्यम रेषाचा याचा जो वाढ आहे चालू वर्षामध्ये प्रति क्विंटलसाठी 7127 रुपये प्रति क्विंटल या पद्धतीने दिला जाणार आहे हमी भाव. आणि 2014-15 मध्ये जो प्रति क्विंटलची रेट होती 3750 रुपये प्रति क्विंटल होती, 90% यामध्ये वाढ करण्यात आलेला आहे. आता त्यानंतर पुढचा जो पीक आहे कपास लंबा रेषा, याची जी रेट आहे चालू वर्षामध्ये प्रति क्विंटलसाठी 7521 रुपये असणार आहे. 2014-15 मध्ये 4050 रुपये प्रति क्विंटल रेट होता, 86% यामध्ये वृद्धी करण्यात आलेली आहे. त्यानंतर आता ज्वार मालदंडीची रेट जी आहे ती किती असणार आहे बघा, 2014-15 मध्ये 1050 रुपये रेट होता प्रति क्विंटलचा, 121% वाढ करण्यात आलेली आहे आणि चालू वर्षामध्ये 3421 रुपये प्रति क्विंटल या पद्धतीने हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानंतर ज्वार संकरितसाठी जो रेट असणार आहे चालू वर्षामध्ये 2024 साठी 3371 रुपये प्रति क्विंटल, 2014-15 मध्ये 1530 रुपये म्हणजेच 120% वृद्धी यामध्ये करण्यात आलेली आहे. आता त्यानंतर आपण मक्काचे जे रेट आहे चालू वर्षामध्ये किती असणार आहे 2225 रुपये प्रति क्विंटल आणि 2014-15 मध्ये जो रेट होता 1310 म्हणजे 70% यामध्ये वाढ करण्यात आलेला आहे आतापर्यंत. आता त्यानंतर आपण पुढचा जो पीक आहे तो सुद्धा एक महत्त्वपूर्ण असणार आहे, पूर्ण डिटेल समजून घेऊया. तूरची रेट असणार आहे चालू वर्षासाठी 7550 रुपये प्रति क्विंटल आणि 2014-15 मध्ये 4350 रुपये प्रति क्विंटल या पद्धतीने रेट होता, 74% आतापर्यंत यामध्ये वाढ करण्यात आलेला आहे. आता त्यानंतर पुढचा जो पीक आहे तो सुद्धा महत्त्वपूर्ण आहे, पूर्ण डिटेल समजून घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. आता उडीदसाठी चालू वर्षामध्ये जो रेट असणार आहे 7400 रुपये प्रति क्विंटल म्हणजे 2024-25 साठी आणि 2014-15 मध्ये 4350 प्रति क्विंटल रेट होता, 70% यामध्ये वाढ करण्यात आलेला आहे चालू वर्षापर्यंत 2014 ते 2024 पर्यंत. आता त्यामध्ये तीळची रेट जी आहे 2014-15 मध्ये 4600 रुपये प्रति क्विंटल होती, 101% वाढ करून 9267 प्रति वर प्रति क्विंटलसाठी चालू वर्षामध्ये रेट दिला जाणार आहे. आता त्यानंतर पुढचा जो पीक आहे तो सुद्धा एक महत्त्वपूर्ण आहे, तो म्हणजे शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा असणारा जो पीक आहे तो म्हणजे सोयाबीन. चालू वर्षामध्ये सोयाबीनसाठी रेट जो आहे 4892 प्रति क्विंटल हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. 2014-15मध्ये 2560 रुपये प्रति क्विंटल या पद्धतीने दिले जात होता, म्हणजे 91% आतापर्यंत वाढ करण्यात आलेला आहे. त्यानंतर नायझर म्हणजेच रामतीळ याची जी रेट आहे चालू वर्षामध्ये 8717 रुपये प्रति क्विंटल या पद्धतीने दिलं जाणार आहे. आणि त्यानंतर 2014-15मध्ये 3600 प्रति क्विंटल या पद्धतीने दिले जात होता. 142% यामध्ये वृद्धी करण्यात आलेली आहे, म्हणजे छोटे कारळे ध्यानात ठेवा, काळे. आता त्यानंतर पुढचा जो पीक आहे तो म्हणजे मूग. या मुगाची चालू वर्षामध्ये जे रेट आहे 8682 रुपये प्रति क्विंटल या पद्धतीने रेट असणार आहे. आणि त्यानंतर 2014-15मध्ये 4600 रुपये प्रति क्विंटल या पद्धतीने हमीभाव दिला जात होता. 89% यामध्ये वाढ करण्यात आलेला आहे. चालू वर्षामध्ये मुगाला सुद्धा चांगल्या पद्धतीने रेट असणार आहे. आता त्यानंतर मुंगफली याने भुईमुगाची जी रेट आहे, शेंगदाण्याच्या भुईमुगाची जी रेट आहे चालू वर्षामध्ये 2024-25 मध्ये जो रेट आहे तो किती असणार आहे, 6783 रुपये प्रति क्विंटल या पद्धतीने दिला जाणार आहे. 2014-15 मध्ये 4000 रुपये प्रति क्विंटल या पद्धतीने रेट होता. 70% आतापर्यंत यामध्ये वाढ करण्यात आलेला आहे. आता त्यानंतर पुढचा जो पीक आहे तो सुद्धा पहा मित्रांनो, यामध्ये सांगण्यात आलेला आहे सूरजमुखी म्हणजे सूर्यफूल. आता सूर्यफूलचा जो चालू वर्षामध्ये प्रति क्विंटलसाठी रेट असणार आहे 7280 रुपये प्रति क्विंटल आणि 2014-15 मध्ये 3750 रुपये प्रति क्विंटल या पद्धतीने रेट होता. 2024-25 मध्ये 2014 ते 2015 पर्यंत वृद्धी सुद्धा चांगल्या पद्धतीने करण्यात आलेली आहे. त्यानंतर रागी या पिकासाठी चालू वर्षामध्ये जो हमी भाव असणार आहे 4290 रुपये प्रति क्विंटल आणि 2014-15 मध्ये जो रेट होता 1550 रुपये प्रति क्विंटल, म्हणजे 177% यामध्ये वृद्धी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता त्यानंतर पुढचा जो पीक आहे तो म्हणजे बाजरा. बाजरा या पिकासाठी चालू वर्षामध्ये जो रेट दिला जाणार आहे प्रति क्विंटलसाठी 2625 रुपये प्रति क्विंटल 2024-25 साठी असणार आहे हा रेट. 2014-15 मध्ये 1250 रुपये प्रति क्विंटल या पद्धतीने रेट होता. 110% यामध्ये वृद्धी करण्यात आलेली आहे. आता त्यानंतर धान ग्रेड ए पिकासाठी जी रेट असणारी आहे चालू वर्षामध्ये 2350 रुपये प्रति क्विंटल 2024-25 साठी ही रेट आहे आणि 2014-15 साठी जी रेट होती प्रति क्विंटलसाठी 1400 रुपये, 66% यामध्ये वाढ करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने 2024-25 साठी केंद्र सरकारच्या माध्यमातून 17 पिकासाठी हमीभाव जाहीर करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, कोणत्या पिकासाठी कशा पद्धतीने रेट असणार आहे व्हिडिओ स्किप करून सुद्धा तुम्ही पाहू शकता. ज्या लाभार्थ्यांना समजलेलं नसेल त्या लाभार्थ्यांनी अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, नक्की तुमच्या इतर मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.